मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे पाऊस निघाला परत. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. परतीचा पाऊस निघाला परत, परतीचा पाऊस निघाला परत, कोरड्या मातीला ओलं करत. परतीचा पाऊस निघाला परत, परतीचा पाऊस निघाला परत, कोरड्या मातीला ओलं करत. भागवून तहान काळ्या आईची, भागवून तहान काळ्या आईची, आता वेळ आली त्याची निरोप घ्यायची. परतीचा पाऊस निघाला परत, परतीचा पाऊस निघाला परत, कोरड्या मातीला ओलं करत. गाव पायथ्याच्या नदीला आला पूर, गाव पायथ्याच्या नदीला आला पूर, पाणीच पाणी दिसतंया दूर दूर. घेऊन झेप परतीच्या दिशेने, घेऊन झेप परतीच्या दिशेने, पाऊस निघाला आता घराच्या आशेने. परतीचा पाऊस निघाला परत, परतीचा पाऊस निघाला परत, कोरड्या मातीला ओलं करत.